प्रणाम. माझे नाव कुमारी मनमीता कस्तुरी चिन्मय बाऱ्हाळे आहे. मी छत्रपती संभाजीनगर येथील नाथ व्हॅली शाळेत तिसऱ्या वर्गात शिकते आहे. ही चित्रफित मी संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024 साठी करते आहे. माझा गट क्रमांक 2 आहे. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायचं आहे का? त्याच्यासाठी माझ्याकडे खूप छान सुभाषित आहे. ज्ञानतृष्णा गुरोनिष्ठा सदाध्ययन दक्षता एकाग्रता महत्वेच्छा विद्यार्थी गुणपंचकम. म्हणजेच एका विद्यार्थ्याच्या अंगी पहिला गुण असला पाहिजे ज्ञानतृष्णा. म्हणजेच जशी आपल्याला पाण्याची तहान लागते तशी आपल्याला ज्ञान मिळवण्याची तहान पण असावी. आता दुसरा गुण असला पाहिजे गुरुनिष्ठा. आपल्याला आपल्या गुरुवर आपला संपूर्ण विश्वास हवा. आता तिसरा गुण असला पाहिजे सदाध्ययन दक्षता. आपल्याला आपल्या अभ्यासाच्या बाबतीत नेहमी जागरूक असले पाहिजे. आता चौथा गुण आहे एकाग्रता. अर्ध लक्ष खेळण्यात अर्ध लक्ष अभ्यासात असले की विषय पूर्ण समजत नाही. आता पाचवा गुण आहे महत्वेच्छा. आपल्याला एक मोठी इच्छा हवी. मला काय फक्त उत्तीर्णच व्हायचंय, कशाला एवढा अभ्यास करायचा असे नको. उलट असे पाहिजे की मला अभ्यास करून एक मोठी व्यक्ती व्हायची आहे, मला माझ्यासोबत माझ्या देशाचं नाव पण मोठं करायचं आहे. सचिन तेंडुलकरने ठरवले की मी क्रिकेटमध्ये 100 शतके मारेन आणि माझ्यासोबत माझ्या देशाचं नाव पण मोठं करेन. म्हणूनच तो 100 शतके मारू शकला आणि भारतरत्न झाला, हो की नाही? आता असा आदर्श विद्यार्थी कसा ओळखायचा, त्याच्यासाठी पण माझ्याकडे एक खूप छान सुभाषित आहे. काकचेष्टा बको ध्यानम श्वान निद्रा तथैव च अल्पाहारी गृहत्यागी विद्यार्थी पंचम लक्षणम. म्हणजेच एक पहिले लक्षण असले पाहिजे काकचेष्टा. कावळा हा खूप हुशार आणि मेहनती पक्षी आहे.
त्यांनी माठात कमी पाणी दिसल्यावर दगड टाकून पाणी वर आणले आणि त्याची तहान भागवली. आता आपण पण कोणतं पण काम हुशारीने केलं पाहिजे. आता दुसरे लक्षण आहेत बको ध्यान. बगळा जसा एका पायावर पाण्यात स्थिर उभा राहून मासे पकडतो, तसेच आपण पण कोणतं काम स्थिर राहून केलं पाहिजे. आता तिसरे लक्षण आहे श्वान निद्रा. जसा कुत्र्याची झोप एकदम सावध असते, तशी आपली पण झोप सावध हवी. आता चौथे लक्षण आहे अल्पाहारी. खूप खाल्ल्याने आळस वाढतो, अभ्यास करताना डुलक्या येतात, म्हणून कधी पण एक विद्यार्थ्याने कमी प्रमाणात खाल्ले पाहिजे. आता पाचवे लक्षण आहे गृहत्यागी. जर आपल्या गावात एक चांगली शिक्षणाची सोय नसेल तर आपलं घर सोडून, आपले प्रेमाचे माणसं सोडून दुसरीकडे शिकायला जायला आपली संपूर्ण तयारी हवी. येथील हे 5 गुण आणि 5 लक्षणे ज्याच्यात दिसून येतात तो विद्यार्थी आयुष्यात नक्कीच यशस्वी होतो, हे लक्षात असू द्या. धन्यवाद.